श्रमजीवी बांधकाम कामगारांच्या जीवनामध्ये अनेक संकटे व समस्या उत्पन्न होत असतात. त्यांना अनेकदा जीवावरच्या प्रसंगांना देखील तोंड द्यावे लागते. नुकतेच जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात दिनांक 22 फेब्रुवारी रोजी पासोडी शिवारात एका रस्त्याच्या लगत पुलाचे बांधकाम, शासकीय पुलाचे बांधकाम सुरू असताना त्या ठिकाणी 5 कामगारांचा वाळूच्या ढिगाऱ्याखाली मध्यरात्री दबून झोपेतच दुर्दैवी अंत झाला. या घटनेचे मूळ कारण म्हणजे प्रत्यक्ष साईटवर पुरेशी सुरक्षा व्यवस्था व प्रथमोपचार नसणे हे होय. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी त्वरित कठोर कारवाई व उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे बांधकाम 12 बलुतेदार बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष सतीश शिंदे यांनी म्हटले आहे. शिंदे यांनी या संदर्भात राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांना निवेदन देखील सादर केलेले आहे. या निवेदनात मयत झालेल्या बांधकाम कामगारांच्या प्रत्येकाच्या कुटुंबियांना 25 लाख रुपयांची शासकीय मदत देण्याची मुख्य मागणी शिंदे यांनी केली असून याशिवाय अनेक महत्त्वाच्या मागण्या देखील सतीश शिंदे यांनी नामदार फुंडकर यांच्यामार्फत राज्य शासनाकडे केले आहे. सतीश शिंदे यांनी केलेल्या मागण्यांचा राज्य सरकार गांभीर्यपूर्वक, किती गांभीर्यपूर्वक विचार करते व त्यावर त्वरित कारवाई करते काय, हे मात्र पाहण्यासारखे आहे. MH 28 news live, Chikhli.
या घटनेमुळे किमान या सगळ्या निर्मिती क्षेत्रात काम करणाऱ्या कष्टकरी कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. नव्हे तर तो ऐरणीवर घेण्याची गरज आहे. प्रथमतः मी या राज्यातील कामगार मंत्री आदरणीय आकाशदादा फुंडकर यांना विनम्र विनंती करेल की या कष्टकरी कामगारांचा जो मृत्यू झालेला आहे, अतिशय दुःखदायक घटना आहे. या कुटुंबियाच्या वारसांना, जे काही या घटनेमध्ये मृत्यूमुखी पडले याच्या कुटुंबियाच्या वारसांना महाराष्ट्र कामगार मंडळाकडून, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई या मंडळाकडून प्रत्येकी 25 लाख रुपयाचा निधी मदत म्हणून त्यांना देण्यात यावा व प्रामुख्यानं आपण जातीने लक्ष घालून या शासकीय कामामध्ये जो कोणी कामगार आहे त्याची नोंदणीही शासकीय स्तरावरून कशी केल्या जाईल अशा प्रकारची आपण दक्षता घेतली पाहिजे, ती केली पाहिजे. कारण हा कष्टकरी कामगार अशा प्रकारे मृत्यूमुखी पडतो, यांच्या उर्वरित कुटुंबातील सदस्यांचं पुढं कसं होणार हा खूप मोठा एक प्रश्न आहे. शासन स्तरावर जे काही कामे होतात त्या सगळ्या कामावर त्या कामगारांची सक्तीनं नोंदणी महाराष्ट्र इमारत कल्याणकारी मंडळावर झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कामं होतात त्या ठिकाणी या कामगारांना पूर्ण सुविधा देण्यात आल्या पाहिजेत. ज्या ठिकाणी ही कामं साईड असतात त्या साईडवर त्यांना पक्की घर असली पाहिजेत, त्यांना पुरेसं पिण्याचं पाणी असलं पाहिजे, विजेची व्यवस्था असली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांना प्रथमोपचार औषधाचं त्या ठिकाणी व्यवस्था असली पाहिजेत, डॉक्टर असले पाहिजेत. कारण हे जे कामगार आहेत हे कामगार आपले घरं सोडून इतर कुठूनही आपलं घरदार सोडून त्या कामावर राहतात, त्या ठिकाणी वास्तव करतात, पण त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे सुरक्षा देणं ही आपली जबाबदारी असली पाहिजे.